दर्यापूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव समजले जाणारे येवदा गावात ठिकठिकाणी हनुमान जयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. बजरंगबली भक्तांनी हनुमानजी मंदिर ठिकठिकाणी चांगल्या प्रकारे मंदिराची सजावट करण्यात आली. सकाळी उठून गावातील महिलांनी आपापल्या घरासमोर सुद्धा रांगोळ्या टाकून भक्तांचे मन वेधून घेतले होते. गावात अतिशय चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. हनुमान जयंतीच्या 5 दिवस अगोदरपासून रघुवंशीपुरा येथे असलेले प्राचीन बजरंगबलीचे मंदिर असून या मंदिरात भागवत कथा सुद्धा करण्यात आली. भागवत कथाकार येवदा येथे असलेले धनंजय महाराज पाठक यांच्या मधुर वाणीतून करण्यात आली. धनंजय पाठक महाराज यांनी 5 दिवस हनुमानजी मंदिरात हनुमान चालिसा पाठन केले. हनुमान जयंतीनिमित्त रघुवंशीपुरा येथे असलेले हनुमानजी मंदिरात मोठ्या श्रद्धेने भावभक्तांनी रामायण पुरातन विधीनुसार धनंजय महाराज पाठक यांनी भक्तांनी हनुमानजीचा सकाळी 6 वाजता जन्म करून हवन पूजा करण्यात आली. या ठिकाणी गावामध्ये मोठ्या उत्साहाने या मंदिरात भाविक भक्त उपस्थित होते. हनुमान जयंतीनिमित्त ठिकठिकाणी भक्तांनी महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.